परवाना रद्द झालेला आहे आणि कोण नेमका आमचे प्रयत्न चालू आहे म आमच्या आपल्या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांनी एक खाजगी लायसन आणलेला आहे आणि सहकारी साखर कारखान्याचे लायसन रद्द करून ते आणलेलं आहे महादेशामध्ये पहिली केस अशी सहकारी लायसन्स घरीचं लायसनबद्दल ही भारतातली प्रेम आहे आणि तो कारखाना आता कसे सुरू ओळख झाले थोडं असे अशी मागणी होत चार, चार महिन्यापासून की आता कारखाना सुरू करायचा आहे आणि परवानगी दिल्याशिवाय कारखाना सुरू होत नाही तर त्यामुळं आम्ही खूप प्रयत्न केले आहेत मुख्यमंत्र्यांना भेटलेला आहे थोडं शासन मंत्र्यांना भेटलेला आहे केंद्रीय या ख्याच्या मंत्र्यांना पण घेतलेलं आहे परंतु आणखी लायसन रिन्यू झालेलं नाही त्यामुळं आम्ही असे निर्णय घेतला की आंदोलनाच्या मागणी झाले म्हणून आंदोलन या ठिकाणी उत्पादक शेतकरी किती शेतकऱ्यांना याचा पक्का बसू शकतो पंधरा हजार या कारखान्याचे सगळं सज्ज आणि सहा तालुके कार्यक्षेत्र आहे या भागामध्ये कार्यक्षेत्रामध्ये जवळपास सात लाख टन लोक आहे खाजगी कारखाने आजूबाजूला आहेत परंतु आपल्या सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की खाजगा खाजगी कारखान्याची काटामारी फार असते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं त्यामुळे सहकारी साखर शकर कारखान्यालाच ऊस घालण्याची लोकांची पसंती आहे आणि त्यामुळं हा सहकारी साखर कारखाना आहे

खूप कष्ट केलेले आहेत त्यांनी पुढे काढणं हे योग्य नाही आणि म्हणून आमचा प्रयत्न थरू आहे तुम्ही बँकेचं ओटेस केलेलं आहे अनेक लोकांकडून पैसे बळा करून बँकेला जवळपास वीस पंचवीस वीस पंचवीस कोटी रुपये भरलेले आहेत आणि मध्येच ही अडचण आली त्यामुळं या लोकशाही मार्गाने आणि चळवळीच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की लायसन मिळावं चळवळ केल्यानंतर सरकारची गोष्ट लक्षात येईल आज मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो त्यांना विनंती केलेली आहे ते तुम्ही राज्याच्या साखर आयुक्तांशी बोला केंद्रीय डायरेक्टर जे आहेत त्यांना बोला आणि शेतकऱ्यांची मागणी किती तीव्र आहे हे त्यांना सांगा आजच्या आंदोलनामध्ये तुमची